आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik police आयुक्तालयातील अंबड पोलिसांनी एका अट्टल घरफोड्यास ताब्यात घेतले असून त्याची कसून चौकशी केली जात असताना अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत विविध भागात घरफोडी केल्याची कबुली दिली आहे. या घरफोडीत चोरट्यांकडून अंबड पोलिसांनी 6.5 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. त्यात सोन्याच्या दागिन्यासह एक दुचाकीचा समावेश असल्याची माहिती पत्रकार परिषद घेऊन सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी माहिती दिली. रामसिंग धनसिंग भोंड, वय 32, राहणार गंजमाळ भद्रकाली असे संशयिताचे नाव आहे. गेल्या काही दिवसांपासून अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोड्याच्या गुन्ह्यांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत होती. अशातच रात्रीच्या वेळी गस्त घालणाऱ्या गुन्हे शोध पथकाचे पवन परदेशी व तुषार मते यांना दुचाकीवरून जाताना दोन संशयित मिळून आले. त्यांच्यासोबत झटापट झाली असता एक संशयित अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला. दरम्यान दुसऱ्याला अंबड पोलीस ठाण्यात आणून त्याची बॅगेची झडती घेतली असता घरफोडीचे साहित्य मिळून आले. त्यात अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत 5 तर लातूर येथे एक अशा 6 घरफोड्या केल्याची कबुली दिली. तर भडगाव येथून दुचाकी चोरल्याचे त्याने सांगितले. या चोरट्याकडून तब्बल 8 तोळे 50 मिलीग्रॅम सोन्यासह दुचाकी असा एकूण 6,60,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. ही कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाने केली.
हा सर.
अंबड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये रात्रगस्त करत असताना अंबड पोलीस स्टेशनच्या DB पथकातील पवन परदेशी आणि तुषार मते या दोन कर्मचाऱ्यांना एका मोटरसायकलवर दोन जण संशयास्पदरित्या फिरताना आढळले. त्यांना त्यांनी हटकला असता ते दोन जण पळून जाण्याचा प्रयत्न करत होते. त्यांचा सिनेस्टाईल पाठलाग करून आपले कर्मचाऱ्यांनी त्यांना ताब्यात घेतलं. त्यावेळेस झटापट झाली. त्या झटापटीमध्ये एक जण पळून गेला आणि दुसऱ्याला ताब्यात घेण्यात आपले कर्मचारी यशस्वी ठरले. त्याच्याकडचं साहित्य बघितलं असता ते कटावणी, कटर यासारखं घरफोडीसाठी उपयुक्त असं साहित्य मिळून आलं. त्याच्यामुळे त्याला ताब्यात घेऊन त्याचं इंट्रोगेशन केलं आणि इंट्रोगेशन दरम्यान आपल्या अंबड पोलीस स्टेशन हद्दीतले घरफोडीचे 5 गुन्हे उघडकीस आले. शिवाय जळगाव पोलीस स्टेशन, जळगाव हद्दीतील भडगाव पोलीस स्टेशनमधील मोटरसायकल चोरीचा एक गुन्हा उघडकीस आला आहे. तसंच लातूर येथे सुद्धा या आरोपींनी एक घरफोडी केली आहे आणि या सर्व प्रकरणाचा तपास अंबड पोलीस स्टेशन येथील DB पथकाचे अधिकारी PSI Janak Singh.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.